महाबळेश्वरचा पारा सात अंशावर घसरला. ऊन तर सायंकाळी शीतलहरी वाहत असल्याने हवेत गारठा वाढला होता. त्यातच मागील दोन दिवसापासून जिल्ह्यासह राज्यामध्ये थंडीची लाट असून सलग तिसऱ्या दिवशीही ती कायम राहिल्याने अवघ्या जनजीवनाला हुडहुडी भरली आहे. शनिवारी तापमानाचा पारा आणखीन घसरल्याने साताऱ्यात अकरा पॉईंट नऊ तर महाबळेश्वरचे किमान तापमान हे सात पॉईंट पाच अंशापर्यंत नोंदवण्यात आले आहे. महाबळेश्वरमध्ये थंडी वाढल्याने पर्यटकांची संख्या घटू लागली आहे. सातारकर तापमानाचा पारा खाली घसरल्याने चांगलेच गारठले आहेत. दिवसा देखील उबदार कपड्यांशिवाय वावरणे हे मुश्किल झाले होते. त्यामुळे सातारा शहर आणि परिसरामध्ये सायंकाळपासून जागोजागी शेकोट्या पेटू लागल्या आहेत. घटत्या तापमानामुळे वाढलेल्या थंडीचा रात्रपाळीत काम करणारे कर्मचारी कष्टकरी वर्गाला सामना करावा लागत आहे. थंडीने गारठल्याने गरम चहा पिऊन घशाला शेक दिला जात असल्याने रात्रीच्या वेळी देखील चहाच्या टपरीवर गर्दी वाढू लागली आहे. दरम्यान, थंडीची लाट पुढील दोन दिवसापर्यंत कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवल्याने नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य तज्ज्ञांकडून केले जात आहे.